अकलूजचे ग्रामदैवत असलेल्या अकलाई देवीचा भंडारा कार्यक्रम मोठ्या उत्साहात सुरू असून काल देवीचा छेपेना देखील उत्साहात पार पडला. आई राजा उदो उदो अकलाईच्या नावानं चांग भलं या पोतराज आराधी गोंधळी व देवी भक्तांच्या जयघोषात देवीचा गजर करत देवीचा भंडारा हा कार्यक्रम संपन्न झाला. अकलूजच्या अकलाई देवीचा आषाढी पौर्णिमेनंतर येणाऱ्या पहिल्या मंगळवारी किंवा शुक्रवारी देवीचा भंडारा उत्सव अकलाई देवस्थान ट्रस्टच्या वतीने साजरा करण्याची प्रथा आहे. पौर्णिमेनंतर काल मंगळवारी ट्रस्टच्या वतीने देवीचा भंडारा उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्तानं पहाटे देवीची महापूजा महिला देवी भक्तांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी मंदिर समितीचे मुख्य विश्वस्त जयसिंह मोहिते पाटील, सुलक्षणा देवी मोहिते पाटील, स्वरूपाराणी मोहिते पाटील यांनी काढण्यात आलेल्या पालखीचं स्वागत केलं. तर दुपारची दहीभात पूजा संग्रामसिंह मोहिते पाटील व ऋतुजादेवी मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. दिवसभर अकलाई मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मदनसिंह मोहिते पाटील, कांचनमाला मोहिते पाटील, माजी सरपंच किशोरसिंह माने पाटील, क्रांतिसिंह माने पाटील यांच्यासह akluj व akluj परिसरातील अकलाई देवी भक्तांनी देवीचे दर्शन घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.